सोलापुरातला मोदी परिसर आणि इथला ठरलेला लँडमार्क म्हणजे वळसंगकर हॉस्पिटल. याच हॉस्पिटलमध्ये शुक्रवारी रात्री प्रचंड गर्दी जमली होती. शेकडो लोक हॉस्पिटलमध्ये जात होती आणि भरल्या डोळ्यांनी बाहेर येत होती. कारण काय होतं तर या हॉस्पिटलमध्ये हजारो लोकांवर उपचार करणाऱ्या आणि कित्येकांना मृत्यूच्या दारामधून बाहेर खेचणाऱ्या डॉक्टर शिरीष वळसंगकर याच हॉस्पिटलमध्ये शेवटचा श्वास घेतला. हँड्स ऑफ गॉड या नावाने प्रसिद्ध असलेल्या डॉक्टर वळसंगकरांनी आपलं आयुष्य संपवलं होतं. शुक्रवारी रात्री नेमकं काय घडलं, डॉक्टर वळसंगकर नेमके आहेत तरी कोण आणि त्यांनी हा टोकाचा निर्णय घेण्यामागचं कुठलं कारण समोर आलंय, तर पाहूया आजच्या व्हिडिओमधून. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सोलापूरचे खूपच नामांकित डॉक्टर वळसंगकर यांना सोलापुरात सगळेच ओळखतात. डॉक्टर शिरीष वळसंगकर फक्त सोलापूरमध्येच किंवा फक्त महाराष्ट्रात नाही तर जगभरात वैद्यकीय सेवा त्यांनी पुरवल्या. त्यांच्या सोलापूरच्या मोदी परिसरात असलेल्या हॉस्पिटलमध्ये कायम गर्दी असायची, पण याच हॉस्पिटलमध्ये शुक्रवारी रात्री डॉक्टर वळसंगकर यांना उपचारासाठी आणण्यात आलं. असं शुक्रवारी संध्याकाळी 6:30च्या सुमारास डॉक्टर वळसंगकर हॉस्पिटलमध्ये आले. ICU मधले पेशंट आणि इतर पेशंटची त्यांनी चौकशी केली. त्यानंतर अर्धा तासात ते घरी पोहोचले. त्यांची मुलगी सासरहून घरी आली होती. आपली मुलगी आणि पत्नीसोबत ते गप्पा मारत बसले होते. साधारण 8च्या सुमारास ते अचानक बाथरूममध्ये गेले. पुढच्या काही मिनिटात बाथरूममधून दोनदा मोठा आवाज आला. पत्नी आणि मुलीने बाथरूमकडे धाव घेतली तेव्हा डॉक्टर वळसंगकर रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. एक गोळी त्यांच्या डोक्याच्या आरपार गेली होती. त्यामुळे त्यांना त्याच भागात असणाऱ्या त्यांच्या वळसंगकर हॉस्पिटलमध्ये तातडीने हलवण्यात आलं. साधारण 8:45 वाजता वळसंगकर यांना हॉस्पिटलमध्ये आणलं गेलं. त्यानंतर 2 तास त्यांचा जीव वाचावा यासाठी शर्थीचे प्रयत्न करण्यात आले. त्यांच्यावर एकूण 8 ते 10 डॉक्टर उपचार करत होते, ज्यात त्यांचे चिरंजीव डॉक्टर अश्विन वळसंगकर, सून डॉक्टर सोनाली वळसंगकर हे सुद्धा होते. पण डॉक्टर वळसंगकर यांच्या शरीरातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला होता. त्यामुळे त्यांना वाचवण्याचे 2 तास सुरू असलेले प्रयत्न अपुरे ठरले आणि रात्री 11:45 वाजता डॉक्टर वळसंगकर यांना मृत घोषित करण्यात आलं. त्यांच्या मृत्यूची बातमी जशी शहरात पसरली, लोकांनी प्रचंड गर्दी वळसंगकर हॉस्पिटलमध्ये जमायला लागली. दुसऱ्या बाजूला पोलिसांनी या घटनेचा तपास सुद्धा सुरू केला. ते वळसंगकर यांच्या घरी पोहोचले तेव्हा बाथरूममध्ये रक्त पडलेलं होतं. बाजूलाच एक लहान पिस्तूल पडलेली होती. डॉक्टर वळसंगकर यांनी स्वतःवर ज्या 2 गोळ्या झाडल्या त्यांचे शेल देखील पोलिसांना मिळाले, पण गोळी डोक्यातून आरपार गेली होती तर दुसरी गोळी तोल गेल्याने भिंतीवर आदळून काचेला लागली होती. पोलिसांनी घटनास्थळावरून रक्ताचे नमुने, पिस्तूल आणि गोळीच्या पुंगळ्या जप्त केल्या. डॉक्टर वळसंगकर यांचा मोबाईल सुद्धा पोलिसांनी जप्त केला. डॉक्टर वळसंगकर यांच्या पत्नी उमा या सुद्धा डॉक्टर आहेत. जेव्हा डॉक्टर वळसंगकर यांना मृत घोषित करण्यात आलं तेव्हा उमा यांना बाहेर जाण्याचा आग्रह अनेकांकडून केला जात होता. मात्र त्यांनी तोपर्यंत डॉक्टर वळसंगकर हॉस्पिटलमध्ये आहेत, त्यांना डोळे भरून पाहू द्या असं म्हणत तिथेच थांबण्याचा निर्णय घेतला. तर डॉक्टर शिरीष वळसंगकर यांचे बंधू सतीश वळसंगकर हे सुद्धा डॉक्टरच आहेत. त्यांनी व्हीलचेअरवर येऊन आपल्या लहान भावाची शेवटची भेट घेतली. ही सगळी दृश्य बघून वळसंगकर हॉस्पिटलमध्ये जमलेल्या लोकांच्या, हॉस्पिटलच्या स्टाफचा, अशा लोकांच्या डोळ्यात फक्त पाणीच होतं. कारण फक्त समोर दिसणारं दृश्य नव्हतं, तर वळसंगकर यांनी सोलापूरकरांच्या मनात निर्माण केलेली ही जागा लोकांच्या हळहळीमागचं मुख्य कारण होती. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांचे वडील प. गो. वळसंगकर हे सुद्धा नावाजलेले डॉक्टर. आपल्या वडिलांचा आणि आपल्या कुटुंबाचा वारसा पुढे चालवत डॉक्टर शिरीष यांनी सुद्धा वैद्यकीय सेवा घेण्याचा निर्णय घेतला. ते न्यूरोफिजिशियन झाले. जवळपास 35 वर्षापूर्वी सोलापूर आणि शेजारच्या जिल्ह्यामधले एकमेव न्यूरोफिजिशियन म्हणून डॉक्टर शिरीष वळसंगकर यांची ओळख होती. चौपाड्यातल्या जुन्या पोस्ट ऑफिसच्या शेजारी व्यासकटपी सेंटर जवळ त्यांची कन्सल्टिंग रूम होती. तिथून सुरू झालेला प्रवास त्यांनी एक भव्य आणि सुसज्ज हॉस्पिटल उभं करण्यापर्यंत पोहोचला. त्यांच्या वळसंगकर हॉस्पिटलमध्ये त्यांनी न्यूरोमधल्या सगळ्या अत्याधुनिक आणि अद्ययावत मशिनरी आणल्या. Central monitoring system, MRI, CT scan यासाठी सोलापुरातल्या लोकांना जेव्हा पुणे मुंबईला जावं लागायचं तेव्हा डॉक्टर वळसंगकरांमुळे ही सोय सोलापुरातच व्हायला लागली. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांचं वैद्यकीय शिक्षण सोलापूरच्या डॉक्टर VM medical कॉलेजमध्ये झालं. तसंच शिवाजी विद्यापीठ आणि लंडनमधल्या रॉयल कॉलेज ऑफ फिजिशियन म्हणून त्यांनी MBBS, MD आणि MRCPची पदवी प्राप्त केली होती. परदेशात शिक्षण झाल्यानंतरही इथे स्थायिक न होता सोलापुरातच प्रॅक्टिस करायचं असं त्यांनी ठरवलं. त्यांना मराठी, इंग्रजी, हिंदी आणि कन्नड अशा चारही भाषा यायच्या. त्यामुळे कुठल्याही रुग्णांशी ते सहज संवाद साधायचे. दोन दोन दिवस हॉस्पिटलमध्ये थांबून रुग्णांवर उपचार करायचे. त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीमुळे त्यांच्या हॉस्पिटलला सुद्धा मोठा नावलौकिक प्राप्त झालं होतं. SP institute of न्यूरोसायन्सचं कीर्ती सोलापूरच्या बाहेरचं सगळ्या महाराष्ट्रात पसरत चालली होती. शिरीष वळसंगकर यांनी आपल्या करिअरमध्ये 1978च्या कोल्हापूरच्या CPR हॉस्पिटलमध्ये इंटर्नशिप केली. पुढच्या वर्षी ते कुर्डुवाडीच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये इंटर्न म्हणून रुजू झाले. त्यानंतर Solapur general hospital, Bombay hospital इथे त्यांनी काम केलं. एक तज्ज्ञ न्यूरोफिजिशियन म्हणून त्यांनी जगभरात अनेक ऑपरेशन केली, पण सोलापूरशी असलेली त्यांची नाळ मात्र कायम होती. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांची आणखीन एक ओळख होती, ती म्हणजे वैमानिक. त्यांना आनंद म्हणून विमान चालवायला खूप आवडायचं आणि याच आवडीमधून त्यांनी एक स्वप्न बघितलं होतं, ते म्हणजे सगळं जग आपल्या प्रायव्हेट प्लेनमधून फिरायचं. डॉक्टर वळसंगकर फक्त स्वप्न बघून थांबले नाही, तर त्यांनी खास डबल इंजिन डायमंड प्लेनही खरेदी केलं. या प्लेनमधून जगाचा दौरा करण्याची तयारी त्यांनी सुरू केली होती. असं त्यांचं एक एक स्वप्न पूर्ण होत होतं. तसंच आता जग फिरण्याचं स्वप्न सुद्धा टप्प्यावर आलं होतं. मात्र त्याआधीच त्यांचा दुर्दैवी अंत झाला. जगाची सफर करण्याचं स्वप्न त्यांचं अपुरच राहिलं. आता या सगळ्या घटनेनंतर एकच प्रश्न विचारला जातो, तो म्हणजे हे सगळं घडलं कशामुळे? तर पोलिसांच्या प्राथमिक तपासात ही घटना कौटुंबिक वादातून घडल्याचा संशय व्यक्त केला जातोय. पण हा वाद कोणाशी होता? हा वाद इतका टोकाला कशामुळे गेला होता? डॉक्टर वळसंगरांनी खिशात पिस्तूल का बाळगलं होतं? असे अनेक प्रश्न आता विचारले जात आहेत. या प्रश्नांची उत्तरं पोलीस तपासातून मिळणं अपेक्षित आहे. तोपर्यंत सोलापूरकरांच्या डोक्यात हँड्स ऑफ गॉड म्हणून ओळख असलेल्या डॉक्टरांनी आपल्याच हाताने घेतलेला टोकाचा निर्णय घुमत राहणार आहे. हॉस्पिटलमध्ये त्यांनी हजारो लोकांवर उपचार केले, तिथेच त्यांनी शेवटचा श्वास घेणं ही गोष्ट घुमत राहील. आणि सोबतच डॉक्टरांनी त्यांच्या मृत्यूची बातमी देताना उच्चारलेले ही ते चार शब्द, नो मोर. तर मित्रांनो, या सर्व प्रकरणाबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत? हा व्हिडिओ बनवताना मला देखील फार दुःख झालंय. एवढे मोठे डॉक्टर आणि एवढा टोकाचा निर्णय त्यांनी का घेतला असेल? तर या सर्व प्रकरणाबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.